sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील राज्यमार्ग 178 ते टेंबवली बस स्टॉप गावठण ते मोंडतर रस्ता सुमारे 5 किलोमीटर अंतर कामाचा सुधारित व देखभाल दुरुस्ती करण्याच्या कामाचा शुभारंभ मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नामदार नितेश राणे यांच्या हस्ते भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी माजी आमदार अजित गोगटे, सरपंच हेमंत राणे, सदस्य शेखर धुरी, उपसरपंच स्नेहल गाडी, सदस्य संजना राणे, तालुका अध्यक्ष राजू शेट्टे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष अमित साटम, शिवसेना तालुका प्रमुख विलास साळसकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष दयानंद पाटील, शहराध्यक्ष योगेश पाटकर, नगरसेविका प्रणाली माने, शरद ठुकरुल, VC Khadapkar, Milind Mane आदी उपस्थित होते.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC, non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.